नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आता आम्ही निघालो आहोत गावाला. तर आता गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
मोरया. मोरया.
चला आता गावाला.
ॲक्च्युली खूपच लेट झाला ना.
हा ना, किती पण लवकर निघायचं ठरवलं तरी.
आपण 8चा टायमिंग दिला, किती वाजले? 8:45 वाजले. तरी 12 तास लागतात ना?
आपल्याला लागतात.
12 लागतात. म्हणजे ट्रॅफिक नसलं तर आता हल्ली बऱ्यापैकी जातो. आता बरं आहे, फक्त संगमेश्वर ते हातखंबा तेवढाच रोड जरा हे आहे.
हा, मच्छा, हा.
बाकी रोड आता बरं आहे.
हा, फक्त ट्रॅफिक नको भेटू दे बस.
आता
इकडे काय आहे, इकडून इकडून जात आहेत काय गाड्या त्याच्या
काय असंच आहे ना.
गाड्या भरपूर आलेल्या आहेत सगळ्या इकडे काय.
रोडचे कामं चालू आहेत.
ट्रॅफिक नको भेटू दे.
मग तेच तर आहे, ट्रॅफिक नाही भेटली तर बरं आहे.
हा ना, नाही तर मग तिकडे आपल्याला जायला लेट होणार.
इकडचा थोडा बाकी आहे.
थोडं थोडं ट्रॅफिक लागतं. हा, ते एक लाईन इकडनं दिली ना.
नाही, ते एक लाईन दिली असेल ना त्यांना, काम चालू आहे.
हा ना,
हा, म्हणून ट्रॅफिक आहे.
त्याच्यामुळे ट्रॅफिक वाढलं इथे.
तरी मुव्हिंग आहे ते बरं आहे. गाडी
हा ना, एकदम असं
हा हा, ते तर माणसांमध्ये आणखी त्रास होतो, कधी जाणार
उभी राहिली ना की मग डोकं आउट होतं ते. मग
थांबून राहिली का.
कधी पुढे जाणार.
थांबून राहिली की मग कंटाळा येतो गाडीचा. गाडी मुव्हिंग असेल तर काय वाटत नाही, मग ठीक आहे चला.
एवढं पण जास्त ट्रॅफिक नाही भेटत असं आपल्याला.
हो, म्हणजे मुव्हिंग राहील असं, अडकल्यासारखं नाही कुठे गाडी.
आलो बाबा फायनली बाय. हा. नाही, हा थांबून राहिलो असं नाही झालं.
हा,
फायनली गाडी आता मस्त ते पटकन
ते बास्केट काय मध्ये ठेवलंय?
मग पिशवी एवढी जड झाली ना तो.
हा ते पाणी आहे ना.
अरे मी आहे ना.
नाश्ता चाललाय, साबुदाण्याची खिचडी.
हा.
साबुदाण्याची खिचडी खाणं चाललंय. म्हटलं चला जेवण तर बाहेरच जेवणार हॉटेलमध्ये, तर म्हटलं नाश्ता तरी करून बनवूया, म्हणून साबुदाण्याची खिचडी बनवली आहे.
आता आपण कुठे थांबलोय? ठाण्याला. नाही, ठाणे नाही ना, ठाण्याच आहे.
हा का
खानाच आहे घोडबंदर,
घोडबंदर रोड.
थांबतो.
घोडबंदर रोड. हा केसर आपण ज्या बाय रोड येतो ना त्या वेगळं. आज आमच्या ड्रायव्हिंग सीटवर आहेत. तुमचं नाव काय?
जितेंद्र शिंदे.
आज आमचे जे दुसरे ड्रायव्हर आहेत ते आज नाही आलेले आहेत. तर आज आमच्या गाडीची ड्रायव्हिंग करण्यासाठी जितेंद्र आलेले आहेत.
इथले विवेकानंद होते, त्याची काहीतरी मला वाटतं त्यांनी रिक्षाही केलेली आहे ना. तर आज काय होतं वैशू ते?
पासिंग त्याच्या गाडीची आहे आता 1-2 दिवसामध्ये.
हा, गाडीच्याच पासून म्हणून तो नाही का.
तर नशीब आम्हाला हे भेटले, <laughs>
हो ना, आता आज गावाला जायचं, आज वांदेच होते आमचे.
नाही तर मला
मग पेट्रोल भरायला इथे थांबलेला आहे आणि वैशू आणि केसर आतमध्ये बसलेले आहेत. हे आळस
केसरचं काय आळस येते तरी पोहोचतो आता, असं होतंय ना. आता आपल्याला घोडबंदरला जेवढी ट्रॅफिक नाही भेटली जेवढी इकडे भेटली.
रोडचं काय
नाही, ते ऍक्च्युली आतूनच जायला पाहिजे. तिकडनं गेलोच ना एवढ्याला पास ह्याला नेरूळ क्रॉस केलं असतं.
हो का,
म्हटलं नसेल दुपारचं ट्रॅफिक.
भरपूरच आहे ना.
हो नाही, ते ऍक्च्युली काम चालू आहे म्हणूनच आहे.
हा, पुढे तरी नसायला पाहिजे ना तिकडून, तर मला वाटतं मोठा रोड आहे ना.
नाही, हे तुर्भेपर्यंतच. तुर्भेला काम चालू आहे ना ते, त्याच्यामुळे
हा हा, अच्छा, हा त्याच्यामुळे.
जाम होतं. हे बघून आणि हे करून का लागतं त्रास.
<laughs> केसरचा आला. आता जेवायला थांबायचंय. मी गाडीतच बसणार होती खरं तर. याला वाटलं दाल खिचडी घेऊन ये, पण म्हटलं गाडीत खूप गरम व्हायला लागलं. <laughs> म्हटलं नाही, याला म्हटलं विचार थाली सिस्टम आहे का यांच्याकडे, तर म्हणाले आहे म्हणून. म्हटलं चला थाली जेवून येऊया आहे. हा, म्हणून आली जेवायला. नाही तर मी म्हटलं होतं त्याला दाल खिचडी कर. तर आता आल्यानंतर दाखवतो थालीमध्ये काय काय आहे.
हा,
व्हेज थाली मागवली आहे ना.
आणि त्या गाडीत बसणार होती, किती गरम होत होतं, लगेच आली.
<laughs>
इथे आम्ही आलो तर खूपच वाफा होत होता, आता तरी बरं.
मग मग आता जरा बरं वाटलंय.
हा,
आता गाडी अजून थाली येते आणि इकडे वाट बघतात.
वाट बघतोय. स्पेशल थाली बनवली आमच्यासाठी मला असं वाटतंय.
अर्धा तास झाला ना?
थाली लवकर येऊन आपण थाली
मग ना 20 मिनटं झाली.
20 मिनिटं.
20 मिनिटं झाली का?
थाली येत नाही अजून.
अजून नाही थाली येत.
कधी थाली यायची आणि कधी आम्ही खायचं.
आता येईल
हे 25 मिनिटानंतर ही थाली आली आहे.
आली आहे काय आता आता.
मग किती टाईम लागला आहे बघा. हां, ते वाट बघतात कधी मिळेल कधी मिळेल.
Thank you.
<laughs> लवकर आणल्याबद्दल.
20 मिनिटांनी थाली आली, पण दिसते तरी चांगलीच आली. आता खाऊन बघूया. खा खा तू खा.
हे बघा, ही खातात.
वाटाण्याची आमटी आणि मला वाटतं मटर पनीर आहे, डाळ आहे आणि भात आहे आणि पापड आहे आणि तंदुरी रोटी, कांदा लिंबू.
खावा आता काय, पटापट खावा आणि चला.
आईस्क्रीम खातो वाटतं.
केशरला नको आहे? हा केशर,
फ्रेश आहे ना, क्रिसमस आहे.
जेवण झालं, आता आईस्क्रीम खात आहेत.
थोडं गरमी होते ना त्याच्यामुळे म्हटलं थंड थंड, त्याच्यामुळे घेतला आईस्क्रीम.
गरमी भरपूर आहे.
दोन वर्ष आता आहे. या समोरच्या काचेवर पडलेलं पाणी वरती का जातं?
कुठे वर हवा हवा येते ना?
हवे हवा येते ना थोडी.
अच्छा,
हा, म्हणून तर पाठी येते. आता पाऊस चालू झालेला आहे. पार्लेवाडी तर जोरातच आहे पाऊस. गाडी जरा थंड झाली आता.
गाडी थंड झाली, गरम झाली.
<laughs>
काचा म्हणजे आता आतमध्ये चालू तेवढं नाही वाटत,
इथे पाऊस जरा कमी आहे.
तेवढा याच्यामध्ये होता नाही पाऊस.
हा,
ते आहे अजून आहे. नको ना बाबा पावसा, मे महिना आहे. जरा गावी जातो तर एन्जॉय करू दे जरा. आंबे खराब करतील.
या वर्षी पाऊस मला वाटतं लवकरच पडणार आहे आता.
हो ना, तेच ना. जून मध्ये टाइम आहे अजून,
हम्म.
थोडासा थांब अजून. गरमी पण वाढते मग जरासा पडतो नी.
हो.
आणि आता खरं चांगला पण नाही ना पाऊस तो,
नाही.
पडला तर मग 8 दिवस असा पडला पाहिजे, मग जरा थंड वाटेल.
एवढा नको बाबा. चांगला जोरातच चालू झालाय पाऊस ना.
हा, खूप मोठा मोठी सरच आली इथं.
हो.
हा ना, मगाशी थोडं थोडं पडत होता, आता एकदमच जोरात आला पाऊस.
पावसाळ्यासारखा पाऊस आहे.
हा, पावसाळ्यातच असं वाटतंय आपल्याला आता. गर्दी पण लागली. ओली अजून आणि इथे पाऊसच नाही. हा कोणता पोलादपूरच्या
पावसात नाही.
कशेडी घाट, कशेडी
पुढे ना, कुठे
आता कशेडी
घाट
कशेडी घाट जवळ आला आता,
घाट लागेल आणि इथे पाऊस,
चालू झाला, चालू झाला.
चालू झाला आता.
हो.
आपल्याला बोगद्यातून जायचंय ना.
हा पुढे बघत आहे.
हा, कशेडी घाटामध्ये पाऊसच नाही आणि
इथे पाऊस जिथे भरला तिथे मला वाटतं भरला तिथेच पडला वाटतं तो.
हा पोलादपूर मध्ये पडला आणि आता इथे काय नाहीये पाऊस, बिलकुल नाहीये. मी म्हटलं आता पूर्ण तिथपर्यंत पाऊस आहे की काय आता, म्हणजे रस्ता पण ओला नाहीये आणि पाऊस पण नाहीये.
हम्म.
कोण शिफ्टिंग करतय का?
हा, चला आता आपण बोगद्यातून जायचं आहे, आता खाली उतरायला.
अजून टाइम आहे पण यायला, लगेच नाही येत, थोडासा पुढे जाऊ.
हा हा, मेन शॉर्टकट रोड हा इथून रोड इथून आहे.
हा, तो होणार अजून चालू नाही झालाय तिकडचा रोड,
हम्म.
त्याच्यामुळे ह्या रोडवरून जरा सांभाळून चालावं लागेल.
हा रोड बनेल तेव्हा शॉर्टकट होईल खालचा. आता दोन्ही बोगदे चालू झालेत ना?
दोन्ही माहिती आहे, पण एकाच बोगद्यात मला वाटते दोन गाड्या चालू केल्या असं.
हा बरोबर आहे, त्याच बोगद्यातून जायला आणि यायला सध्या केलंय त्या लोकांनी.
हा, दोन्ही नाही चालू झाले.
नाही, हा दुसरा नाही चालू केलाय.
नाही.
ते आपण पण आलेलो ना ते एकाच बोगद्यातून त्यांनी ते त्याच बोगद्यातून परत रिटर्न पण पाठवलं.
आपण येताना ना
हा, पण छान केलंय ना.
चालू. हम्म. तिरंगा कलर दिलेला आहे.
इकडेच काम चालू आहे अजून.
हम्म.
हो, चालू आहे.
हे काय जाताना पण येताना पण आहे बा इथून, दोन्ही इथूनच आहे.
दोन्ही लेन चालू म्हणजे दोन्ही येण्या जाण्यासाठी केलंय.
हायवेला घर आहेत त्यांची मजा ना. पण मग गाड्यांचा पण आवाज किती येत असेल त्यांना. आपण आतमध्ये गावात बरं आहे.
हो.
<laughs> आलो फायनली. कुठे आपण? राजापूर.
हा, पेट्रोल पंपच्या इथे आता.
पेट्रोल पंपच्या इथे आलेलो आहोत. आता गावामध्ये जाण्याचा रस्ता आता चालू होईल आमचा.
आता किती 20 मिनिटं लागतील आता इथं.
घरी जायचा रस्ता चालू होईल.
हम्म.
ठीक आहे. आता आपल्याला सरळ नाही जायचं, आपल्याला राईट घ्यायचं आहे. हे लोक सरळ गेले.
आपल्या इकडे राईट.
मंदिरातला प्रोग्राम चालू आहे.
का? चला, आता आलो घरी, पोचलो आता. वाजले आता किती वाजले? 10, 10:30 वाजले.
10:30.
बस बस, इथे थांबा आधी.
बर.
ठीक आहे.
हॉर्न वाजवा, हॉर्न.